परळीमध्ये वटपौर्णिमेनिमित्त एका जोडप्याकडून वडाची पूजा करण्यात आली आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगलाच व्हायरल होतोय. विद्याधर सिरसाट या पतीकडून पत्नी ऐश्वर्यासाठी वडपूजा करून सात जन्म हीच पत्नी मिळो अशी प्रार्थना यांनी केली. परळीतील या जोडप्याची चर्चा सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे. तर वडपूजा केल्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आल्यात एकदा आपण थेट पाहूयात.
आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो आणि दरवर्षी महिला पूजा करतात, आपल्याला हाच पती सात जन्मी भेटावा म्हणून. आणि मी यावर्षी माझ्या मनात एक इच्छा आली की मला हीच बायको सात जन्मी भेटावी म्हणून मीही आज माझ्या बायकोसोबत सात फेऱ्या मारल्या.
तर या त्यांच्या प्रतिक्रिया आल्याच्या नंतर आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.